आज 90 कॅरेट.
90. सिंगल वक्कल का?
हा, सिंगल.
किती लागले तांबट?
ते 2.5 एकर आहे.
काय खर्च किती आला तिकडे एक 2.5 एकरला अंदाज?
खर्च भरपूर आहे. 3-1 लाख रुपयापर्यंत खर्च आहे.
एकरी?
एकरी नाही.
हा, पूर्ण पूर्ण प्लॉटला?
टोटल. 3 3.5 जसं केलं तसं.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde आणि तुम्ही बघताय किंग फार्मर यूट्यूब चॅनल. आणि भाऊ, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज 18 ऑगस्ट 2025 आणि संध्याकाळचे 5 वाजले. तर आत्ता आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटला आहे, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आणि सध्याचे रेट काय आहे ते आपल्याला बघायचे 20 किलोसाठीचे आणि टॉपची व्हरायटी कुठली आहे आणि सध्याचे प्लॉट शेतकऱ्यांचे कसे आहेत ते बघू. आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर आत्ता बघू. आणि आता जे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावचं मार्केट आहे, तिथं सध्या पाऊस वगैरे चालू आहे. तर या परिस्थितीमध्ये मार्केट रेट काय आहे ते बघणार आहोत. तर चला जाऊया, बघूया आजचे 20 किलोसाठीचे रेट. तर सध्या एक फुल लाईन आहे, एक लाईन वगैरे संपली. दुपारी 3 नंतर मार्केट चालू होतं. तर आत्ता ही जी काय लाईन आहे त्याला 20 किलोसाठीचे काय रेट आहे ते बघू. आणि आवक बऱ्यापैकी आहे. पाठीमागच्या 10 दिवसापासून म्हणा किंवा मग 15 दिवसापासून म्हणा, ॲव्हरेज रेट आवक बऱ्यापैकी येते. तर रेट बघू, महत्त्वाचा विषय आपला. तर कंटिन्यू राहा.
एक वकल आहे.
किती झाली?
72.
बोला भाऊ.
950.
850 लावा डायरेक्ट, 850.
कोणती व्हरायटी आपण?
अरे मग.
काय भाव मागितली?
850 माहिती ना.
कोणत्या गावची?
विकनवाडी, कोळपेड कारखाना. 871 वाला. 911 गाडी गेला.
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या तिकडं?
चांगली.
पावसाने काय क्रॅक वगैरे?
जाते ना आता.
चालू आहे का थोडी थोडी?
सुरुवात होणार जायला.
पाऊस कधीपासून आहे तिकडं?
4 दिवस झाले.
4 दिवसापासून का? बरं, कितवा कुठं आहे?
सहावा आहे.
सहावा कुठा. ओके, अजून किती होईल?
काय पुढे?
हा.
पुढे अजून 10 एक होते ना, 10.
म्हणजे जबरदस्त प्लॉट आहे मग.
हा, प्लॉट चांगला आहे.
ओके, किती लागला होता?
एक बिघा.
नवीन प्लॉट वगैरे?
नवीन आहे ना, 20 48.
कोणता? 20 48. कसा आहे तो?
ते पण चांगले.
म्हणजे किती दिवसात झाला आहे?
हा.
किती दिवसात झाला तो?
ते चालू होतील आता.
आता चालू होतील का? त्याला क्रॅकिंग वगैरे नाही काही?
नाही, त्याला नाही जात.
बरं, चालतं, धन्यवाद.
900 रुपये लाईट. 11 करा म्हणणार काय?
कोणती व्हरायटी मित्र?
ही अरे माने.
अरे वा, कोणत्या गावचे?
गंगावे, गंगावे.
कोणता तालुका?
चांदवड.
प्लॉट कसे जातात तिकडं?
जाम आहे सध्या आता.
क्रॅकिंग?
पावसामुळे थोडंसं करपा झाला.
कितवा कुठं आहे?
दुसरं आहे.
आत्ता चालू झाले का? ओके.
किती कॅरेट आहे आज मग?
55 जाळी आणि.
किती लावेल प्लॉट तो?
2 एकर आहे.
2 एकर. काय खर्च किती आला 2 एकरला?
खर्च जेमतेम आता जवळपास लाखाच्या दरम्यान खर्च झाला.
एकरी लाख रुपये. चालेल. किती कॅरेट निघतील ॲव्हरेज शेवटपर्यंत अंदाज?
ॲव्हरेज पाहिलं जर धरलं तर सध्या तरी आता जवळपास 30 एक टक्के घट येणार आहे ॲव्हरेज.
हा ना, यावर्षी पावसामुळं.
हा.
पाऊस कधीपासून चालू आहे तिकडं?
पावसात झाला 15 दिवसापासून पावसात चालू सर.
कंटिन्यू. बर, चालतंय, धन्यवाद. काका, तांबाटे तुमचे आहे का?
हा.
काय भाव मागितले?
ते 911 माय.
बरं, कोणती व्हरायटी?
किती आहे बाबा? हा, शेतकरी नाही का? हा, माणूस नाही आहे ना मी, मग माझी काय किती? माझे ते
बरं, भाऊ सांगा.
तो एक गेला.
हा, तेच. प्लॉट कसा आहे बाबा तिकडे?
हा.
प्लॉट कसा आहे सध्या?
प्लॉट चांगला आहे, प्लॉट एकदम भारी आहे.
किती लावेले?
1 एकर आहे.
1 एकर. कितवा कुडा?
हा दुसरा.
आत्ता चालू झाले का?
नाही, आत्ताची.
बरं बरं, चालतंय. किती कॅरेट आणले मग आज?
9 कॅरेट आहे.
फक्त? बरं. नवीन कुठली व्हरायटी लावली का आता?
हा.
नवीन नवीन व्हरायटी आहे का तिकडं?
नाही, नवीन नाही ती.
हीच चालू आहे का? चालतंय.
क्या हो?
काय भाव मागितले आप्पा
काय झालं?
तांबाटी? काय भाव मागितली म्हणजे?
दिला ना, 875 दिला.
875. बरं, कोणत्या गावचं?
आम्ही देपूरपाडे, देवळा.
देवळामधून. किती किलोमीटर पडतं मार्केट?
75, 75.
75. बरं, प्लॉट कसे आहे तिकडं मग सध्या?
बरं आहे प्लॉट.
पाऊस वगैरे?
आहे ना, पाऊस चालू आहे.
कधीपासून चालू आहे?
गोल्टी आहे का?
पाऊस कधीपासून चालू आहे?
8 दिवस झाले.
बरं.
काय भाऊ, गोल्टी आहे?
नाही नाही,
किती लावलेला आहे प्लॉट?
1 एकर आहे.
1 एकर. काय खर्च किती आला एकरी?
1.25 लाखाच्या आसपास आला.
1.25 लाख रुपये. ओके. किती जाळे आहे मग आज?
हा.
कॅरेट किती म्हटलं?
त्याला किती आहेत बॉस?
हां.
सत्ते किती?
105. ओके. कोणती व्हरायटी मित्र?
अरे मान.
अरे वा, कोणत्या गावचे?
दोडंबर.
कसा आहे प्लॉट सध्या तिकडं?
प्लॉट बरं आहे.
म्हणजे पावसाने काही फरक पडतोय का सध्या?
थोडा खराब होतोय पाला खालून.
पाला. बाकी क्रॅकिंग वगैरे नाही ना?
नाही नाही.
ओके. किती कॅरेट आहे मग आज?
150.
150. तुमच्या एकट्याचे?
नाही, दोघं.
दोन वक्कल आहे का? तुमचा किती वैयक्तिक प्लॉट?
1.5 बिघा.
1.5 बिघा. कितवा कुठं आहे हा?
चौथा.
चौथा. ओके, द्या त्यांना बोली बच्चे.
850.
850.
लोकलचा आहे का? मग बोला ना भाव.
सांगितलं 850.
नाही हो.
मग
कॅश पलटी करा ना तुम्ही, गंजाव करा ना कॅरेटमध्ये करा. 80 लावा.
61 लावू का फायनल?
शेवट 80 लावा.
आणि जरा पावसाचा माहोल झाला आहे मित्रांनो, पाऊस येतोय, त्यामुळं जरा धावपळ होते शेतकऱ्यांची, कारण माल वल्ला झाला तर मार्केट डाऊन होतं, त्यामुळं झाकाझाक वगैरे तयारी सगळी रेडी आहे, पण तरी थोडंफार वल्ल होतोच. तर अशी परिस्थिती सध्या मार्केटमध्ये. पाऊस वगैरे येतोच आहे, जास्त नाही आहे, कमी आहे, पण तरी थोडा इफेक्ट पडतोच मालावर जर का वल्ला झाला तर. बाकी बघू अजून शेतकरी काय म्हणतात ते. काय भाव मागितले आप्पा?
हा.
काय भाव मागितले?
950 पर्यंत.
बरं, कोणत्या गावचे?
शिरवाडेवाली.
वणी बसले का?
इथलेच पिंपळगाव कसले शिरवाडे.
ही दुसरी कोणती व्हरायटी आणि ही?
आर्यमाने. दोन्ही आर्यमानाचे एकच वक्कल आहे.
हा, लय मोठा दिसतंय याच्यामध्ये म्हणून म्हटलं.
हा, एकच वक्कल आहे.
प्लॉट किती लावेल?
ती 5,500 काढी.
बरं, एक एकरच्या आसपास.
हा, एक एकरच्या आसपास.
किती खर्च आला एक एकर?
हा, खर्च काय दरवर्षीच्या तुलनेत जास्तच आहे यंदा पावसामुळे.
पावसामुळं.
हा ना, खर्च खूप झाला यंदा.
कितवा कुठं आहे हा?
हा, तिसरा खुडा आहे.
आत्ता चालू झाले.
हा.
पावसाने काय फरक पडतोय का सध्या?
हा, मग पत्ती वगैरे खराब होती ना.
पत्ती परत माल क्रॅक वगैरे?
माल क्रॅकिंग, परत हे फुलकळी ड्रॉपिंग होती भरपूर.
हां, ॲव्हरेज देणार नाही पाहिजे तेवढं.
आवरेजला फरक पडतो ना भरपूर. हो, आवरेज नाही भेटणार.
चल, किती कॅरेट आहे आज?
3600.
कमी निघाले का?
हा, पावसाच्या वातावरणामुळे पिकांना ना, ढगाळ वातावरणामुळे.
अच्छा, बरं बरं. नवीन प्लॉट वगैरे?
आहे ना, दोन प्लॉट आहे ना.
कोणते व्हरायटी?
आर्यमानचेच आहे.
अरे मानच आहे का?
हो.
बरं आहे, चालतं.
किती कॅरेट?
3600.
काय भाव म्हणता?
950.
हा, 850.
950.
हा, का बरं नाही?
एक सारखा माल निघाला असा कोणतं गॅरंटी.
माल सगळे चांगले आहे. माल कुठं खराब आहे मंडीमध्ये? माल खराब आहे का आज?
हो हा.
कोणाचा माल खराब आहे मंडीत? काय रे भाऊ?
ऐका, सोनं सोन्याच्याच भावात विकणार आहे.
सोन्याचे सगळ्यांचं सोन्याचे ना.
हा, पण मग क्वालिटी क्वालिटी बदल राहतो ना.
झाला गंजावर पलटी मारा.
नाही पलटी तुम्ही गंज मारा, जोळीत टाका, कुठं टाका माल, मालाची गॅरंटी शिरवाडेवणीचा.
हा, कुठला आहे माल? काय होईल शेवट? काय होईल?
शेवट 931 होईल.
861 रुपये होईल का?
नाही.
861 खाली व्हायचं.
चालतंय, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
यूट्यूबला मित्र.
अरे मग
कोणत्या गावचे? कसा आहे प्लॉट सध्या? प्लॉट कसा आहे सध्या म्हटलं? पावसाने काय इफेक्ट नाही? पाऊस वगैरे चालू आहे का तिकडे? काय भाव मागितलं? 925. कितवा कुठं आहे हा? दुसरा. बरं, चालतंय.
कोणती व्हरायटी मित्र? व्हरायटी कोणती म्हटलं?
अरे माने.
अरे मान कच्चं आहे का जरा?
हा.
एक्सपोर्ट माल काढलाय का?
Export, export direct.
Okay. कोणत्या गावचे?
मनमाड.
मनमाड. किती किलोमीटर पडतं मार्केट?
किती? 75.
75. काय कॅरेटला काय रेट आहे तिथं?
मागताय 900 पर्यंत.
900 रुपये. जरा कच्चं आहे म्हणून कमी जात आहे का? हे असेच आहे सगळे?
नाही, कच्चा नाही, हे आपलं हे कलर आहे ना थोडा असा गुलाबी ना.
गुलाबी कलर आहे. ओके. किती कॅरेट आज?
आज 90 कॅरेट आहे.
90. सिंगल वक्कल का?
हा, सिंगल.
किती लावले तांबट?
ते 2.5 एकर आहे.
काय खर्च किती आला तिकडे एक 2.5 एकरला अंदाज?
खर्च भरपूर आहे, 3-1 लाख रुपयापर्यंत खर्च आहे.
एकरी?
एकरी नाही.
हां, पूर्ण पूर्ण प्लॉटला?
टोटल. 3, 3.5 जसं केलं तसं.
बरं. किती कॅरेट म्हटलं आज?
90.
पाऊस कधी चालू आहे का सध्या तिकडं?
पाऊस असाच आहे सेम.
सेम. पावसाने काय इफेक्ट पडतोय का प्लॉटला?
माल खराब होतो ना, हे असे क्रॅक जात आहे ना.
पाऊस आला का स्प्रे मारावा लागतो?
मग पाऊस आल्यावर स्प्रे मारायला.
पत्ती वगैरे व्यवस्थित आहे?
आता काय पावसानं पूर्ण जाम केली, सारखा पाऊस चालू आहे.
हा ना. फळ क्रॅकिंग वगैरे होत आहे का मग आता?
आता 2-1 दिवसापासून व्हायला लागला.
क्रॅकिंग पण वाढेल कंटिन्यू जर पाऊस चालू राहिला.
पाऊस चालू आहे ना कंटिन्यू.
चालतंय. नवीन व्हरायटी वगैरे तिकडं?
नाही, आमच्याकडे आर्यमान शिवाय दुसरे नवीन व्हरायटी कोण नाही लागत.
फक्त आर्यमानच चालतं. ओके. 1001 108 आहे, ती चालते का नाही तिकडं?
108 नाही, आमच्याकडे कोण नाही लागत.
फक्त आर्यमान. चालतंय. 2 दिवसापूर्वी काय भाव गेला?
आज 850 पर्यंत गेला होता.
हीच रेंज चालू आहे.
आज थोडं आहे मार्केट.
बरं आहे भाऊ. चालतं. मालेगाव वाकी. बरं, कसे आहे प्लॉट तिकडं सध्या?
थोडे बरेच आहेत, पण पावसामुळे झाले खराब.
हां, आता कितवा कुठं आहे?
हा तिसरा खोडा आहे.
तिसरा. ओके. किती लावले प्लॉट?
तो 1.5 एकर.
1.5 एकर. तुम्हाला किती खर्च आला मग अंदाज?
आता पाहून 2 लाख.
2 लाख. बरं. काय कॅरेट किती निघते मग आता सध्या?
सध्या आता कमीच आहे, 70-80.
70-80. किती ॲव्हरेज किती देतील 1.5 एकरमध्ये अंदाजे कॅरेट?
तरी देतील ना 1,500-1,000.
1,500-1,000पर्यंत जाऊ शकतो. बरं.
आराम.
रेट असा भेटला तर चांगलं होईल बा.
चांगलं.
कमी झाला तर मग अवघड आहे.
नावीला गेले
त्यात पावसाने पण सपोर्ट किती करतो ते. चालतंय. तुमच्याकडे क्रॅकिंग वगैरे होतं आहे थोडं पावसामुळं?
थोडा, एवढा नाही.
होऊ राहिलं थोडं थोडं.
हा.
ओके, चालेल, धन्यवाद. पान मंडीच जरा गर्दी झाली आहे, गाड्या वगैरे येत आहे.
काय भाव मागितला आप्पा? किती?
सांगितलं नाही, नाहीच ना.
आत्ता आले का? कोणत्या गावचे?
कळमदर चांदवड.
चांदवड. प्लॉट कसे आहे सध्या तिकडं?
बरे.
पावसाचा काय इफेक्ट अजून नाही का?
काही नाही आज.
पाऊस चालू आहे का पण तिकडं?
भरपूर आहे.
असाच आहे का बारीक? बरं, किती लावेल प्लॉट?
आहे 2 एक एकर.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते आजचे म्हणजे 18 ऑगस्ट 2025चे संध्याकाळचं मार्केट. जरा पाऊस वगैरे कंटिन्यू चालू आहे, जास्त जोरात नाही आहे, स्लो आहे पण कंटिन्यू आहे. त्यामुळं सध्या मार्केट व्यवस्थित आहे. सध्या तरी 50-60 रुपयांनी चांगलं जात आहे कालच्या तुलनेत. तर अशी परिस्थिती आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या इकडे काय परिस्थिती आहे मार्केटची, ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.